बेगीन बेगीन आज तुळशीचा वृंदावन रंगवलंय. पावसान जरा आभाळ मोकळा केलेल्यान म्हणा, नाहीतर काही यंदा तुळशी रंग लावला मिळात काय असं काय कायच शाश्वती नाही होती. पण आज बाबा कृपा केल्यान वरुणराजान, त्यामुळे आज असा पटापट तुळशीचा वृंदावन रंगवून घेतलाय. बरा झाला. आमचा तुळशीचा लगीन दरवर्षीप्रमाणे त्रिपुरा पौर्णिमेक असता. त्रिपुरारी पौर्णिमेक म्हणजे टिपराक दिवे लावून मस्त आजपासून सुरू झाली. माझी तुळस रंगान मोकळी झाली बाबा. देव पावलो. येवा आमच्या तुळशीच्या लग्नाक टिपराक.